jagadguru तुकोबारायांचा विचार वैश्विक पातळीवरील साहित्याशी चर्चात्मक अंगानं आपल्यासमोर सादर करणाऱ्या tukoba स्पीक्सच्या पॉडकास्ट नंबर 89 मध्ये मी Dr. Dinesh आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. jagadguru तुकोबारायांचा गाथेतील आजचा अभंग हा अभंग क्रमांक 1146. हा अभंग असा आहे. सोनियाचा कळस माझी भरिला सुरारस, काय करावे प्रमाण तुम्ही सांगा संतजन. मृतिकेचा घट माझी अमृताचा सांट, तुका म्हणे हित ते मज सांगावे त्वरित. jagadguru तुकोबाराय या ठिकाणी तुलना करत आहे. दोन विपरीत परिस्थितीची तुलना आहे आणि यामध्ये आपण काय निर्णय घ्यावा हे आपल्याला विचारतात आणि अप्रत्यक्षपणे आपल्याला सुचवतात सुद्धा. दोन परिस्थिती आहे. एक आहे सोन्याचा कळस. सोन्याचा कळस, कळस म्हणजे मंदिरावरचा कळस नव्हे, तर कळस म्हणजे घागर, कळशी समजू. सोन्याची घागर आहे, माझी भरिला सुरारस. सुरारस म्हणजे मद्य, नशिला द्रव्य किंवा आपण त्याला दारू म्हणतो. सोन्याचा कळस आहे पण आतमध्ये काय भरलेले आहे? दारू भरलेली आहे, नशा भरलेली आहे. काय करावे प्रमाण, काय प्रमाण मानावं तुम्ही सांगा संतजन, तुम्ही ज्ञानी माणसं आहोत, तुम्हीच सांगा. सोन्याच्या कळशीमध्ये जर मद्य असेल ही एक परिस्थिती आहे आणि दुसरी परिस्थिती आहे की मृतिकेचा घट. हा घट म्हणजे ही घागर कशाची आहे? मृतिकेची आहे, मातीची आहे. आणि या घागरीमध्ये काय आहे? माझी अमृताचा साठ, त्यामध्ये अमृत भरलेला आहे. बघा, एका बाजूला सोन्याची घागर, त्यामध्ये मद्य आहे, दुसऱ्या बाजूला मातीची घागर आहे आणि त्यामध्ये काय आहे तर अमृत आहे. मग तुका म्हणे हित ते मज सांगावे त्वरित. मग कोणचं हिताचं आहे तुम्हीच सांगा मला. म्हणजे या प्रश्नातच उत्तर दडलेलं आहे. आणि एक प्रकारे महाराज आपल्याला दिशानिर्देशही करतात की सोन्याच्या घागरीमध्ये जर मद्य असेल तर ते घेणं स्वीकार्य आहे का? नाही, कारण सोन्याच्या घागरीचा आपल्याला काही उपयोग नाही. आपल्याला उपयोगाचं काय आहे ते म्हणजे आत असणारा द्रव. मद्य हे आपल्या हिताचं नाही. मनुष्याच्या शारीरिक मानसिक हिताची गोष्ट मद्य नाही, दारू नव्हे.
मग त्या घागर सोन्याची असली काय, चांदीची असली काय, हिऱ्याची असली काय, काही उपयोग नाही. दुसऱ्या बाजूला मृतिकेचा घट, मातीची घागर आहे आणि त्यामध्ये काय आहे? म्हणजे भरला अमृताचा साठ, त्यामध्ये अमृताचा साठ आहे. आपल्याला महत्व घागरीचं नाही, आपल्याला महत्व कशाचं आहे? आत असणाऱ्या पदार्थाचं, म्हणजे आपल्यासाठी महत्वाचं आहे अमृत. त्यामुळे हे संतजन तुम्ही सांगावं, या प्रश्नातच त्याचं उत्तर आहे. आपण घागर महत्वाची नाही आपल्यासाठी, तर आपल्यासाठी काय महत्वाचं आहे? तर आतला द्रव महत्वाचा आहे. त्यामुळे घागर जरी मातीची असेल तर असू द्या, पण त्यामध्ये जर अमृत असेल तर ती घागर आपण स्वीकारली पाहिजे, कारण आपल्याला गरज कशाची आहे? अमृताची आहे. मानवी जीवन सुद्धा असंच आहे. केवळ बाह्य अवडंबर, बोलणं, रंगरूप, त्याचा केलेला मेकअप, त्याचं केलेलं सादरीकरण हे महत्वाचं आहे, परंतु त्याही पेक्षा जास्त महत्वाचा आहे तो मध्ये त्यामध्ये असलेला कंटेंट, त्यामध्ये जे आपल्याला पाहिजे ते जर त्याच्यामध्ये नसेल तर त्याचा काय उपयोग आहे? माझे वडील कधी कधी रागामध्ये म्हणायचे, रागवताना आम्हाला म्हणायचे की तुम्ही चांगले आहात, पण जर सोन्याची सुरी असेल तर काय आम्ही काय छातीत मारून घ्यायची का? आम्हाला जर त्याचा काही उपयोग नसेल तर आम्हाला त्याचा काय फायदा? jagadguru तुकोबाराय सुद्धा हेच, घागर मातीची आहे असू दे, ते महत्वाचं नाही, आत अमृत आहे ते महत्वाचं आहे. आणि महाराज एक प्रकारे आपल्याला अप्रत्यक्षपणे संदेश देत आहे की आपण कशाला महत्व दिलं पाहिजे. आपल्या जीवनामध्ये सुद्धा केवळ रंग, रूप, कपडे, लत्ते, बाह्य अवडंबर हा जो दिखावा आहे, या दिखाव्याला महत्व द्यायचंय की आपल्याला जे ज्ञान हवं आहे, जे ज्ञानाचे अमृत कण हवे आहेत त्याला महत्व द्यायचं. आपल्याला जर जीवन सुखी समाधानी करायचं असेल, आपल्याला जीवनामध्ये जर प्रगती करायची असेल तर बाह्य अवडंबरापेक्षा आपण हे कशाला महत्व दिलं पाहिजे, तर आतमध्ये जे ज्ञान आहे त्या ज्ञानाला आपण महत्व दिलं पाहिजे. एक jagadguru तुकोबारायांच्या संदेशाप्रमाणेच william Carlos Williams यांची एक सुंदर कविता आहे. अतिशय छोटी कविता आहे, फक्त 16 शब्द आहेत त्या कवितेत आणि अतिशय आश्चर्यकारक आणि अद्भुत अर्थ या कवितेमध्ये आहे. या कवितेमध्ये कवी लिहितात की so much depends upon the red wheelbarrow glazed with rain water besides the white chickens. ही आपल्याला साधी सोपी दिसणारी ही कविता आहे. या कवितेमध्ये कवी सो मच डिपेंड्स अपॉन इथेच आपल्याला सांगतात की तुमचा पर्स्पेक्टिव्ह इम्पॉर्टंट आहे, तुमचा दृष्टिकोन महत्वाचा आहे. तुम्हाला सोन्याची घागर हवी का अमृताचा घट हवा? अमृताचा घट हवा असेल तर सोन्याच्या घागरीचा त्याग आपण केला पाहिजे.
आणि इथे कवी सांगतात की the red wheelbarrow, red wheelbarrow म्हणजे एक चार चाकाची गाडी आहे, त्यामध्ये पावसाचं पाणी भरलेलं आहे आणि हे पावसाचं पाणी काय होत आहे, चकाकत आहे. आणि या चकाकणाऱ्या पावसाच्या पाण्याच्या शेजारी काय आहेत तर काही पांढऱ्या रंगाचे कोंबडीचे पिल्ले आहेत. यामध्ये एकमेकावरचं जे अवलंबित्व आहे हे अवलंबित्व आपल्याला अधिक चांगल्या प्रकारे जाणवतं. आपला दृष्टिकोन तर महत्वाचाच आहे, परंतु हा दृष्टिकोन समजण्यासाठी फार मोठमोठ्या गोष्टी आपल्याला समजून घेण्याची आवश्यकता नसते. हे कशावर अवलंबून आहे तर सर्वात महत्वाचं अवलंबून आहे ते म्हणजे हा जो पाऊस आहे, हा जो निसर्ग आहे, ह्या निसर्गावर अवलंबून असलेला हा रेड व्हील बॅरो आहे. त्यामध्ये पाणी असल्यामुळे त्याला किंमत आहे आणि ह्या पाण्यामुळेच हा निसर्ग हा फुलला आहे, पुढे गेलेला आहे. आणि ह्या फुललेल्या निसर्गावर कोण आहेत, हे चिकन्स म्हणजे कोंबडीचे पिल्ले अवलंबून आहे. अशा पद्धतीने हे सर्व जे आहे एकमेकावर अवलंबून आहे आणि हे एकमेकावरचं जे अवलंबित्व आहे आणि हे पुन्हा सर्व कशावर अवलंबून आहे तर निसर्गावर. निसर्गावर red wheelbarrow, red wheelbarrow, chicken chicken असे एकमेकावर अवलंबित्वाची एक सुंदर अशी काय आहे, साखळी आहे. तर ही जी सुंदर साखळी आहे, ह्या साखळीचं जे अवलंबित्व आहे, हे अवलंबित्व काय आहे, महत्वाचं आहे. म्हणून आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे हे सर्व जे अवलंबित्व आहे, ह्या सगळ्याचा जो विचार आहे हे सो मच डिपेंड्स अपॉन कशावर अवलंबून आहे तर हे सगळं अवलंबून आहे ते म्हणजे तुमच्या पर्स्पेक्टिव्हवर, तुम्ही कुठल्या दृष्टिकोनातून विचार करता त्यावर. अतिशय मिनिमलाइज आणि एकदम त्याला वर्णनात्मक कविता आणि अतिशय कमी शब्दांमध्ये फार मोठा अर्थ सांगणारी ही जी कविता आहे, ह्या कवितेचा सुद्धा अर्थ तोच आहे जो jagadguru तुकोबारायांनी सांगितलेला आहे की तुमचा विचार, तुमचा दृष्टिकोन महत्वाचा आहे. तुम्हाला चांदीची सोन्याची घागर हवी का अमृताचा घट हवा? त्यासोबतच दुसरी ही गोष्ट महत्वाची आहे ती म्हणजे तुम्ही कसं जगाकडे बघता तेही तितकंच महत्वाचं आहे. कवी bihari, गागर में सागर भरने वाले जो कवी bihari है, यांच्याप्रमाणेच ह्या william Carlos Williams यांची ही कविता आहे. या दोघांचाही संदेश हा जवळजवळ कसा आहे तर सारखा आहे. तर jagadguru तुकोबारायांचा हा विचार आपण काय करणार आहोत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न करत आहोत. तर या प्रयत्नाला साथ करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा विचार पोहोचवा, लाईक, फॉलो, शेअर करा आणि सुधारणा सुचवा. आपला दिवस सुंदर जावो. जय jagadguru तुकोबाराय, जय जिजाऊ, जय शिवराय, रामकृष्ण हरी. भेटूया पुढच्या रविवारी पुन्हा एकदा एका नवीन अभंगासोबत आणि नवीन विचारासोबत. रामकृष्ण हरी.